ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील बसगाड्यांमध्ये सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांना नेहमीच वादाला सामोरं जावं लागत होतं या समस्येवर उपाय म्हणून ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं माझे टी एम टी हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले या ॲपद्वारे प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येत आहे परंतु या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन तिकीटासह हो बसचे वेळापत्रक पाहण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असला तरी प्रत्यक्षात या पर्यायावर क्लिक केल्यानंतर कोणतीही माहिती अपलोड करण्यात आली नसल्याचं दिसून येतं यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय ठाणे शहरातील विविध भागात ठाणे महापालिका परिवहन सेवेच्या तीनशे बसेस धावतात या गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे त्यामुळे प्रवाशी तिकीट काढताना वाहकांकडून त्यांना वारंवार सूचना देण्यात येते की तिकिटांसाठी सुट्टे पैसे द्यावे परंतु अनेकदा प्रवाशांकडे सुट्टे पैसे उपलब्ध नसतात त्यामुळं वाहक आणि प्रवाशांमध्ये खटके उडताना दिसतात यावर पर्याय म्हणून ऑनलाईन तिकीट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात होती त्यानुसार ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये माझी टी एम टी ॲपची निर्मिती केली परंतु या ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण माहिती समाविष्ट नसल्यामुळे प्रवाशांना या ॲप्लिकेशनचा वापर करता येत नव्हता तांत्रिक तुट त्रुटींमुळे हे ॲप्लिकेशन त्यावेळी सुरू करता आलं नव्हतं अखेर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हे ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी सुरू झाले ॲप्लिकेशनवर प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येत असून प्रवाशांचा सुट्टे पैसे राखून ठेवण्याचा त्रास कमी झाला आहे तसंच प्रवासी आणि वाहकांमध्ये सुट्ट्या पैशांमधून होणारा वाद देखील थांबला